नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. खरं तर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन उभं केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी या अगोदर चौदा दिवस, नंतर सात दिवसाचं जे उपोषण आहे ते उपोषण अंतरवाली सराटीमध्ये केलं आणि या नंतर आता पुढचं थेट आंदोलन जे आहे ते मुंबईमध्ये आम्ही करू असा आदे एक निशारा इशारा जो आहे तो सरकारला मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. आणि त्यानंतर वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन देखील मुंबईमध्ये मुंबईच्या दिशेने सुरू झालं. वीस जानेवारीला अंतरवाली सराटीतून मनोज जरांगे पाटील यांचा प्रवास जो आहे तो सुरू झाला. अंतरवाली, बीड, नगर, रांजणगाव, शिरूर, पुणे, त्यानंतर लोणावळा आणि लोणावळ्यानंतर वाशी असा जो प्रवास आहे तो त्यांचा झाला. आझाद मैदानाकडे मनोज जरांगे पाटील जाणार होते, आझाद मैदानाच्या दिशेने मार्गस्थ होणार होते. मात्र या सगळ्या घटना घडामोडी सुरू असताना राज्य सरकार सांगत होतं की मनोज जरांगे पाटील यांनी संयम बाळगला पाहिजे, मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांवर सरकार सकारात्मकपणे काम करत आहे आणि आम्ही कायदेशीर चौकटीत बसणारं आरक्षण जे आहे ते आरक्षण देऊ. लोणावळ्यामध्ये सरकारचं एक शिष्टमंडळ जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांना जाऊन भेटलं, मात्र तिथली चर्चा जी आहे ती निष्फळ ठरल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर काल सरकारच्या शिष्टमंडळामध्ये जर आपण पाहिलं तर सुमंत भांगे जे सामाजिक न्याय विभागाचे सचिव आहेत ते होते, मुख्यमंत्री eknathshinde यांचे स्वीय सहाय्यक मंगेश चिवटे जे आहेत ते त्या शिष्टमंडळामध्ये होते, ते सातत्याने त्यांच्याशी चर्चा करत होते. आणि काल दुपारी साधारणतः दीडच्या आसपास राज्याचे जे शालेय शिक्षण मंत्री आहेत आणि शिवसेना eknathshinde गटाचे जे मुख्य प्रवक्ते आहेत दीपक केसरकर, त्यांनी असं सांगितलं की मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या ज्या आहेत त्या राज्य सरकारने मान्य केलेल्या आहेत. जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन जे आहे ते स्थगित करावं. मात्र मनोज जरांगे पाटील हे जोपर्यंत सरकार अध्यादेश काढत नाही, सरकार जी आर काढत नाही तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही किंवा हे आंदोलन मागे घेणार नाही असं म्हटलं होतं. आणि यानंतर अखेर राज्य सरकारला एक अध्यादेश जो आहे तो अध्यादेश जारी केला. त्या अध्यादेशावर जो आहे तो TOP NEWS मराठीच्या हाती लागलेला आहे. साधारणतः दोन पानी हा अहवाल आहे, मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये शासनाचा हा अध्यादेश जो आहे तो अध्यादेश असणार आहे. सुमंत भांगे यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या नावे हा अध्यादेश जो आहे तो काढलेला आहे. नेमकं या अध्यादेशामध्ये काय आहे ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. इथे जर आपण पाहिलं नियमांचा मसुदा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी थोडी अधिसूचना जी आहे या भागामध्ये ती दाखवण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर या अध्यादेशामध्ये असं म्हटलेलं आहे की या नियमांस महाराष्ट्र अनुसूचित जाती व विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विभाजन सुधारणा नियम दोन हजार चोवीस असं म्हणावं. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी ज्या सुधारणा राज्य सरकारला सुचवल्या होत्या त्या सुधारणा करून हा जो जी आर आहे, हा सरकारचा जो अध्यादेश आहे तो अध्यादेश काढण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पहिला मुद्दा आपण पाहिला. दुसरा मुद्दा असा याच्यामध्ये सांगितलेला आहे की महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनिमय नियम दोन हजार बारा व नियम दोन व्याख्यामधील उपनियम क्रमांक एक मधील खंड ज खालील उपखंड समाविष्ट करण्यात आलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी होती की सखे सोयरे हा जो शब्द आहे हा शब्द देऊन मराठा समाजाचं आरक्षण जे आहे ते दिलं जावं आणि तेच परिशिष्ट जे आहे ते राज्य सरकारला या अध्यादेशामध्ये जोडल्याचं पाहायला मिळतंय. या अध्यादेशामध्ये सखे सोयरे याचा उल्लेख जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये वरती ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की व्याख्या उपनियम क्रमांक एक खंड ज मधील खालील उपखंड समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर ते उपखंड असं आहे की ज एक मधील सगे सोयरे, सगे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा किंवा त्यापूर्वीच्या पिढ्यांमधील जातींमध्ये झालेल्या नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध निर्माण झाले आहेत त्यांचा समावेश जो आहे तो याच्यामध्ये केला जाणार आहे. पहिला परिशिष्ट जर आपण पाहिलं तर सगे सोयरे हा जो शब्द होता या शब्दासह राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांची मागणी जी आहे ती मान्य केल्याचं पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर पुढची जी तरतूद राज्य सरकारनं या जी आरमध्ये केलेली आहे, सुमंत भांगे यांनी हा जी आर जो आहे तो जी आर काढलेला आहे. या जी आरमध्ये किंवा या अध्यादेशामध्ये पुढची जी एक तरतूद राज्य सरकारने केलेली आहे किंवा त्याबाबतची माहिती जी राज्य सरकारने दिलेली आहे ती अशी आहे की नियम पाच मधील उपनियम सहा मध्ये क्रमशः पुढील प्रमाणे तरतूद जोडण्यात आलेली आहे. ती तरतूद आहे कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका पुतण्या भावभावकीतील नातेसंबंध तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगे सोयरे व त्यांचे नातेवाईक अथवा जे सगे सोयरे आहेत त्याचा पुरावा अर्जदारानं जो आहे तो दे द्यायचा आहे. आणि हा पुरावा अर्जदारानं दिल्यानंतर अर्जदारानं असं शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृहचौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सखे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र पडताळणी करून तात्काळ देण्यात येईल. म्हणजे अर्जदाराने अर्ज केल्यानंतर त्यांची जर कुणबी नोंद आढळली तर कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते तात्काळ दिलं जाणार आहे. यासोबत पुढे राज्य सरकारच्या या जी आरमध्ये असं म्हटलेलं आहे की कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व पडताळणीचे विनिमय नियम दोन हजार बारा नुसार घेऊन त्यांनी पुढील तपासून तात्काळ जात प्रमाणपत्र जे आहे ते देता येणार आहे. म्हणजे कुणबी प्रमाणपत्राबाबतचा महत्त्वाचा निर्णय जो आहे तो राज्य सरकारने या जी आरमध्ये घेतल्याचं पाहायला मिळतंय. मग आतापर्यंत ज्यांच्या कुणबी नोंदी मिळाल्या त्यांचं काय, किंवा त्यांना या जी आरमधून काय देण्यात आलेलं आहे का? तर होय, त्यांच्यासाठी राज्य सरकारने या जी आरमध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडली आहे त्या नोंदीच्या आधारावर त्यांच्या गणगोत्यातील सर्व सगे सोयऱ्यांना वरील बांधवांच्याच नोंदीचा आधार घेऊन सर्व सगे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. आता या मुद्द्यावर थोडं आपण विस्ताराने बोलूयात, कारण मनोज जरांगे पाटील असं म्हणत होते की एक जर प्रमाणपत्र सापडलं किंवा एक जर कुणबी नोंद सापडली तर त्या परिवारातले जे सदस्य असतील त्यांना त्याचा लाभ जो आहे तो लाभ मिळावा. मात्र राज्य सरकारने इथे म्हटलेलं आहे की पितृसत्ताक पद्धती म्हणजे लग्नानंतरची वडिलांकडची जी पद्धती आहे ती पद्धती ग्राह्य धरून त्या नातेवाईकांना जी आहे ती कुणबी प्रमाणपत्र या आरक्षणाच्या माध्यमातून जो आहे किंवा या जी आरच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न जो आहे तो राज्य सरकारने प्रथमदर्शनी केल्याचं पाहायला मिळतंय. आणि ज्यांची म्हणजे कुटुंबातील एक जर कुणबी नोंद सापडली तर त्या संपूर्ण कुटुंबाला कुणबी लाभ जो आहे तो लाभ मिळू शकतो. मराठा कुणबी असं प्रमाणपत्र जे आहे ते त्यांना मिळू शकतं. आणि त्याच आधारावर सर्व नोंदींचा आधार घेऊन सर्व सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. म्हणजे प्रत्येकाला वेगळं प्रमाणपत्र घेण्याची गरज जी आहे ती याच्यामध्ये असणार नाहीये. त्यानंतर याच परिशिष्टा म्हणजे मध्ये म्हणजे नियम पाच मधल्या उपनियम सहा मध्ये क्रमशः ज्या गोष्टी राज्य सरकारने जोडलेल्या आहेत त्याच्यामध्ये पुढे राज्य सरकारने असं म्हटलेलं आहे की ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नांच्या सोयरिकी होतात ते सर्व सगळे सोयरे, मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात किंवा सजातीय आहेत त्याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृहचौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते देण्यात येणार आहे. म्हणजे लग्नानंतर मुलाकडचे जे नातेवाईक असतील त्यांचं जर कुणबी प्रमाणपत्र सापडलं तर त्यांना कुणबी प्रमाणपत्राचा नुसार मराठा आरक्षणाच्या संदर्भात हा जो जी आर राज्य सरकारने काढलेला आहे त्याचा लाभ जो आहे तो मिळणार आहे, असं प्राथमिक या परिशिष्टामध्ये जे आहे ते सांगण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर शेवटचा जो परिशिष्ट आहे या संपूर्ण जी आर मधला तो असं सांगतो की कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळे सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज दाखल करण्यात येईल. मात्र तरतुदींचा दुरुपयोग होऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणं किंवा गृहचौकशीत तसा पुरावा मिळणं जे आहे ते आवश्यक असून याची पूर्तता झाल्यास त्यांनाही जात प्रमाणपत्र जे आहे ते देता येणार आहे. सदरची अधिसूचना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गासाठी जी आहे ती लागू राहणार आहे. आता हा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की राज्यांतर्गत म्हणजे राज्या राज्यामध्ये जर सजातीय विवाह झाला तर त्या सजातीय विवाहातून जे नातेसंबंध प्रस्थापित झालेले आहेत तर त्या नातेसंबंधाच्या सगळे सोयऱ्यांना हे जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज दाखल करता येऊ शकतो आणि हा अर्ज दाखल केल्यानंतर या तरतुदीचा दुरुपयोग होऊ नये यासाठी राज्य सरकारने खबरदारी घेत सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातला पुरावा जो आहे तो गृह चौकशीत द्यायचा आहे किंवा त्याबाबतचा तसा पुरावा जो आहे तो राज्य सरकारकडे द्यायचा आहे आणि त्या पुराव्याची पूर्तता झाली म्हणजे योग कुठलीही त्रुटी न आढळता तो पुरावा ग्राह्य धरला गेला, पुरावा मान्य धरला गेला तर त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते देण्यात येणार आहे. आणि शेवटची जी टीप दिलेली आहे त्याच्यामध्ये असं म्हटलंय की ही अधिसूचना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग व विशेष प्रवर्गासाठी जी आहे ती लागू राहणार आहे. यानंतर राज्य सरकारने हा जो जी आर काढलेला आहे त्याच्यामध्ये अर्जदाराकडून पुरवण्यात यावयाच्या माहिती यामध्ये नियम क्रमांक सोळामध्ये राज्य सरकारने सांगितलेली आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ही माहिती यामध्ये उपलब्ध असल्यास पडताळणी समितीच्या निर्णयांची साक्षांकित प्रत किंवा अर्जदारांच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्या चुलत्यांचे किंवा वडिलांकडील रक्तसंबंधातील कोणत्याही नातेवाईकाचे वैधता प्रमाणपत्र जे आहे ते असणं आवश्यक असणार आहे. आणि या ठिकाणी आपण जे मगाशी सांगितलं की राज्य सरकार महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या नावे हा अध्यादेश जो आहे तो काढण्यात आलेला आहे. राज्य शासनाचे सचिव म्हणून सामाजिक न्याय विभागाचे जे सचिव आहेत सुमंत भांगे यांनी हा हे परिशिष्ट जे आहे ते काढल्याचं पाहायला मिळतंय.
आणि यानंतर आपण मगाशी जसं म्हटलं की हा जी आर इंग्रजीमध्ये सुद्धा उपलब्ध असणार आहे, तर जन म्हणजे मराठीबरोबरच इंग्रजी भाषेमध्ये देखील हा जी आर जो आहे तो राज्य सरकारकडून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ज्या तरतुदी राज्य सरकारने सांगितलेल्या आहेत त्या संपूर्ण तरतुदी ज्या आहेत त्या मराठी आणि सोबतच इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा वाचता येणार आहेत. एकंदरीत जर आपण बघितलं तर आज अध्यादेश निघाला आहे, मात्र अध्यादेश निघाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आता मराठवाड्यासाठीचं जे गॅजेट आहे ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी नुसार लागू करावं अशी देखील मागणी केलेली आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी स्वतः वाशीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. त्यांच्या हस्ते मनोज जरांगे पाटील यांनी कालपासून जे लाक्षणिक उपोषण सुरू केलं होतं ते उपोषण देखील मागे घेण्यात आलेलं आहे आणि मनोज जरांगे पाटील आता मार्गस्थ होताना पाहायला मिळणार आहेत. आज राज्य सरकारने अध्यादेश देखील काढलेला आहे, त्याच्या अंमलबजावणीची प्रक्रिया जी आहे ती देखील लवकर सुरू होणार आहे. मात्र एकंदरीत आत्ता तरी तुर्तास तरी मराठा आरक्षणाचा सूर्य उगवला असं म्हणायला हरकत जी आहे ती असणार नाहीये. यानंतर आता छगन भुजबळ जे आहेत ते काहीसे आक्रमक देखील झाल्याचं पाहायला मिळतंय, त्यांची भूमिका देखील, आणि छगन भुजबळ नव्हे तर ओबीसी नेत्यांची भूमिकाही या अध्यादेशानंतर महत्त्वाची असणार आहे. नेमकं तुम्हाला याबाबत काय वाटतं हेही तुम्ही आम्हाला नक्की कळवा आणि अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.